नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गावदेवी मातेच्या यात्रेनिमित्त गावदेवी मंदिर संस्थान मोठा गाव देवीचा पाडा ग्रामस्थ मंडळ आयोजित कुस्त्यांचे जंगी सामने रेती बंदर गावदेवी चौक शाळा क्रमांक वीस येथे भव्य असे सामन्यांचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक कल्याण जिल्हा प्रमुख स्थायी समिती सभापती दीपेश पुंडलिक म्हात्रे,
माजी नगरसेवक जयेश पुंडलिक म्हात्रे, आमदार राजेश मोरे, माजी महापौर पुंडलिक म्हात्रे उपस्थित होते. आमदार राजेश मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की सालाबादप्रमाणे मोठा गाव देवीचा पाडा येथील आमची ग्रामस्थ देवी हे लोकाई देवीच्या यात्रेचा मोठा सण दोन दिवस साजरा होत असतो. सप्तमीला पालखी व अष्टमीला यात्रा असते आणि त्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे मोठा गाव देवीच्या पाड्याचे सन्माननीय अध्यक्ष पुंडलिकजी म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली कुस्त्यांचे जंगी सामने आम्ही या दोन्ही ग्रामस्थ मंडळ मिळून आयोजित करत असतो आणि या कुस्त्यांच्या सामन्यासाठी महाराष्ट्रातील अनेक अग्रजन्य असे कुस्तीपटू या खेळामध्ये भाग घेत असतात आणि हा सण अतिशय आनंदात उत्साहात साजरा केला जातो. मी मनापासून संपूर्ण भाविकांचे व तसेच कुस्ती खेळण्यासाठी आलेल्या कुस्तीपटू आणि कुस्ती बघण्यासाठी आलेले जे काही प्रेक्षक आहेत त्या सर्वांना गावदेवी यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा.
ग्रामस्थ मंडळ आणि देवीचा ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कुस्तीचं भव्य अशी दंगल इथे आपण तत्पूर्वी एक प्रेक्षणीय अशी लढत थोड्याच वेळात होते चालू होत आहे आणि या प्रेक्षणीय लढतीचं सन्माननीय दीपेश पुंडलिक म्हात्रे साहेब, सन्माननीय माजी स्थायी समिती सभापती आणि जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार श्री राजेश बोरडे मोरे यांनी या कुस्तीला शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेला आहे.
चार कळलं का? दो- दोन्ही पैलवानांनी
आणि दिपेश म्हात्रे साहेब आपल्या कल्याण डोंबिवलीचे स्थायी समिती नगरसेवक यांच्या उपस्थितीत ही मॅच सुरू आहे.
चालू करा. बुवा कुस्ती चालू. प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर चालू आहे. चमकदार आणि चटकदार. मेडलिस्ट पैलवान आहे पाटील हेडुसने विरुद्ध अक्षय भोईर काकडवाल पैलवान आहेत आणि अक्षय भोईर हा पोलीस दलामध्ये कार्यरत आहे आणि प्रेम पाटील सुभाष दादा, सुभाष दादा, आता मुंबईचा पैलवान आहे. कुस्ती चालू आहे. प्रेम पाटील हेडुसने विरुद्ध अक्षय भोईर काकडवाल. पंच लाभले सुनील बुवा. अनेक आखाडे गाजवलेले पैलवान आहेत, महाराष्ट्राला मेडलिस्ट पैलवान आहेत. प्रेम पाटील शालेय स्पर्धेमध्ये मेडलिस्ट पैलवान आहेत. अक्षय भोईर.
अ, दरवर्षीप्रमाणे इथे कुस्ती होते, मात्र यावर्षी तुम्ही आमदार झाल्यानंतर कुस्तीचा अनुभव घेतायत, काय सांगाल?
सालाबादप्रमाणे मोठागाव देवीचा पाडा येथील आमचे ग्रामस्थ देवी हे लोटाई देवीची यात्रेचा मोठा सण दोन दिवस साजरा होत असतो. सप्तमीला पालखी असते आणि अष्टमीला यात्रा असते आणि मग त्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे आमच्या मोठागाव आणि देवीच्या पाड्याचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय पुंडलिक म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली कुस्त्यांचे जंगी सामने आम्ही या दोन्ही ग्रामस्थ मंडळ आयोजित करत असतात आणि या कुस्त्यांच्या सामन्यांसाठी महाराष्ट्रातील अनेक अग्रगण्य अग्रगण्य असे कुस्तीपटू या खेळामध्ये भाग घेत असतात, महिला भाग घेत असतात आणि अतिशय आनंदाने हा सण साजरा केला जातो. मी मनापासून संपूर्ण जे भाविक असतील, कुस्त्या खेळण्यासाठी आलेले कुस्तीगर असतील आणि प्रेक्षणीय बघायला आले प्रेक्षक आले असेल, यांना समा सर्वांना आमच्या गावदेवी मातेच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.